नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sindhudurgaत मनाई आदेश लागू करण्यात आले. दोन एप्रिलपर्यंत हे आदेश कायम राहणार आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली आहे. तब्बल दहा वर्ष खासदारकी भोगणारे विनायक राऊत sindhudurgaत रोजगार आणण्यासाठी कमी पडले, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला जनता बहुमतानं निवडून आणेल असा विश्वास माजी आमदार प्रमोद जठार यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फोंडाघाट चेकपोस्ट येथे स्थिर सर्वेक्षण पथकानं कारवाई केली आहे. या कारवाईत दहा लाखाची रोकड आणि चार चाकी जप्त करण्यात आली आहे. या घटनेमुळे kankavli तालुक्यात खळबळ उडाली आहे. मडुरा येथे दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास काजू बागेला आग लागली आहे. दुपारची वेळ आणि सोसाट्याचा वारा, त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण जात होतं. या आगीत सुमारे दीडशेहून अधिक कलमं जळून होरपळून गेली आहेत. dodamarg तालुक्यात हत्तींची दहशत पुन्हा एकदा वाढली आहे, त्यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.